Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण शहरातील बस स्थानक परिसरात शिवप्रेमी बांधवांच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. शिवप्रेमी बांधवांनी पारंपरिक उत्साह आणि भक्तिभावाने हा सोहळा साजरा केला. यावेळी उपस्थितांनी राजमाता जिजाऊंच्या कार्याचा गौरव करत त्यांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला आहे. कार्यक्रमात प्रमोद रौंदळ, प्रदीप पगार, प्रदीप देवरे, प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हरिभाऊ पगार, संभाजी पवार, पंकज निकम, भोला पगार, संदीप पगार, बाळासाहेब निकम, प्रशांत निकम, भूषण पगार, अजय पगार, रवी पगार, अशोक शेवाळे, गौरव पगार, प्रमोद निकम, सागर पगार, योगेश पगार, रामकृष्ण पगार, ललित आहेर, परमेश्वर खैरनार, भारत आहेर, दादा कोठावदे, मनीष पगार आदींसह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाने कळवण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले आहे. राजमाता जिजाऊंच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी असे कार्यक्रम भविष्यातही आयोजित करण्याची मागणी शिवप्रेमींनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र डुमशे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.